त्र्यंबकेश्वर तालुक्यातील प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या तळवाडे विविध कार्यकारी सोसायटी चेअरमॅन पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली असून चेअरमॅनपदी धनाजी बाबुराव बोडके तसेच व्हाईस चेअरमॅनपदी निवृत्ती मुरलीधर गांगुर्डे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तळवाडे त्र्यंबकेश्वर कार्यालय सोसायटीचे शिंदे मॅडम, सचिव SS आहेर आणि PD Bhadange यांच्या अध्यक्षतेखाली आणि उपस्थितीत बिनविरोध निवडणूक प्रक्रिया पार पडली. या प्रसंगी सोसायटीचे संचालक बाळासाहेब बोडके, तानाजी बोडके, मनोहर चव्हाण, योगेश बोडके, अर्जुन बोडके, लीलाबाई बोडके उपस्थित होते. या प्रसंगी ग्रामस्थांच्या वतीनं नवनियुक्त चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमॅन यांचे अभिनंदन करत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महिपत अण्णा बोडके, कैलास मालुसकर, बाळासाहेब बोडके, त्र्यंबक बोडके, नामदेव बोडके, वामन भगवंता बोडके, बाबुराव बोडके, शिवाजीभाऊ कसबे, शिवसेना उपतालुका प्रमुख त्र्यंबकेश्वर यांच्या बाळू बोडके, परसराम पाटील चव्हाण, पंडित नाना संपत बोडके, ग्रामपंचायत सदस्य गोकुळ बोडके, सोनाबाबा हेमंत बोडके, गोरख बोडके, राजू बोडके, अंबादास बोडके, तानाजी बोडके, बाळासाहेब बोडके, मनोहर बोडके, शिवाजी बोडके, भास्कर गांगुर्डे, गोकुळ गांगुर्डे, कोंडाजी आहेर, लहान बोडके, वसंत बोडके, साहेबराव बोडके, शिवाजी बोडके, उत्तम बोडके, गंगाराम बोडके, गोकुळ बोडके आदींसह मोठ्या संख्येनं गावकरी उपस्थित होते.
आत्ताच होऊ घातलेल्या तळवाडा विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी माझी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माझे सर्व संचालक मंडळ तसेच गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मित्रपरिवार, आमचे मार्गदर्शक महिपत अण्णा बोडके यांच्या भरभरून मोलाचे सहकार्य लाभल्याबद्दल माझी तळवाडे सोसायटीवरती बिनविरोध निवड करण्यात आली.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदाशी, त्र्यंबकेश्वर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.